आणि सगळ्या आपल्यासमोरच्या अडचणी मांडून त्यांनी येण्याचा प्रवेश निर्णय घेतला आणि बंटी पाटलांनी एवढं हळवं होण्याची आवश्यकता नव्हती.
असेल आणि या दौऱ्यामध्ये आढावा घेतला जाणार आहे. जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा देखील प्रवेश देखील होणार आहे.
येणाऱ्या 25 तारखेला सोमवारी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष कैलासवासी PN Patil साहेबांच्या जो त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो गट आहे तो पूर्णपणानं राष्ट्रवादीमध्ये विलीन होणार आहे. त्या प्रवेशासाठी ते येणार आहेत आणि या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आमच्या जिल्ह्यातल्या फार मोठं बळ मिळणार आहे, किंबहुना हत्तीचं बळ मिळणार आहे समजा. कारण करवीर तालुक्यामध्ये थोडी शक्ती आमची कमी होती आणि शक्तिमान माणसं आल्यामुळं आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जिल्ह्यामध्ये आणि करवीर तालुक्यामध्ये बळकट होईल आणि जिल्हा परिषदेवर युतीचा झेंडा फडकवण्यासाठी फार मोठी मदत होईल. त्यामध्ये हा राष्ट्रवादीचा झेंडा फडकण्यासाठी सुद्धा फार मोठं आम्हाला बळ मिळेल.
खरं तर सतेज पाटलांनी राहुल पाटलांना थांबवण्याचा कुठेतरी प्रयत्न केला, मात्र ते थांबले नाहीत असं दिसतंय.
नाही, मी मागच्या वेळेला सुद्धा बंटी पाटलांना सांगितलं होतं की युती शासनाच्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या अभूतपूर्व यशानंतर अनेक मंडळी, मग राष्ट्रवादी पवारसाहेबांचा गट असेल, उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, यामध्ये अनेक मंडळी जात आहेत. आता राहुल पाटील आणि राजेश पाटील या दोन बंधूंनी जवळजवळ एक महिनाभर दौरा करून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांची संमती घेऊन आणि सगळ्या आपल्यासमोरच्या अडचणी मांडून त्यांनी येण्याचा प्रवेश निर्णय घेतला आणि बंटी पाटलांनी एवढं हळवं होण्याची आवश्यकता नव्हती. कारण आता अनेक माजी आमदार, मग संग्राम थोपटे असतील, मला वाटते जगताप असतील, त्यांचा परवा आता पृथ्वीराज पाटील असतील, असे अनेक जात आहेत. त्यामुळं राहुल पाटलांच्या जाण्यानं एवढं त्यांनी हळवं होण्याची आवश्यकता नव्हती. आणि म्हणून मी म्हणालो होतो की बाबा की विनाकारण त्यांना तुम्ही म्हणजे अडथळे आणू नका, त्यांनी आपला भवितव्याचा विचार करून ते निर्णय घेत आहेत आणि तो योग्य निर्णय असेल, त्यांना आपण सगळ्यांनी आशीर्वाद देऊया. कैलासवासी PN Patil साहेबांनी अनेक वर्ष काँग्रेसची इमाने इतबारे सेवा केलेली आहे. मला हा पक्ष काँग्रेस पक्ष जिवंत ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
आणि त्यांची मुलं जर आपल्या भवितव्यासाठी जर इतर पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेत असतील तर आपण आशीर्वाद देणं, सहकार्य जरी न करता आलं तर त्याला अडथळा ना कसा आणता येईल, अपशकुन करता कसं येणार नाही, ही काळजी घ्यावी अशी विनंती मी त्यांना केली होती.
खरं तर PN पाटलांनी काँग्रेस जिवंत ठेवण्यासाठी ते असेपर्यंत प्रयत्न केला आहे जिल्ह्यामध्ये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आता काँग्रेसकडून त्यांना अपेक्षित असं त्याचं फळ मिळालं नाही असं वाटतंय तुम्हाला? कारण एकूण कार्यकर्त्यांच्या पण भावना त्या राहुल पाटलांनी आहेत.
नाही, त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांनी ज्या व्यक्त केलेल्या आहेत त्या तशाच आहेत. आज त्या मी उद्धृत करून आता दुसऱ्या पक्षाला मी काय नावं ठेवणार नाही. त्या भावना त्यांनी यापूर्वी मांडलेल्या आहेत.
पण राहुल पाटील महायुतीमध्ये येण्याआधीच महायुतीच्या विरोधातली भूमिका घेत आहेत असे शिवसेना शिंदे गटाचं म्हणणं आहे, खास करून नरके गटाचं असं म्हणणं आहे.
नाही, ते बरोबर आहे, त्यांना वाटणं साहजिक आहे, कारण युतीमध्ये येत असताना आपल्या युतीतल्याच एखाद्या मित्रपक्षाच्या ह्याच्यावर आपण विरोध आहे म्हणून येणं हे बरोबर आहे. परंतु ही काही घटना पहिल्यांदा नाही घडलेली. ज्यावेळा आम्ही भारतीय जनता पक्षाच्या युती शासनाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला समरजित घाटगेंनी सुद्धा आमच्या तालुक्यामध्ये तीच भूमिका घेतली होती. जे पारंपरिक विरोधक असतात ते अशी भूमिका घेत असतात, त्यामुळे काय फारसं ज्यावेळा निवडणुका लागतात, ज्यावेळा तिकीट वाटप होतं आहे त्यावेळा बसून मार्ग काढायचा असतो. आता माझं तर मत असंच आहे की आपल्या 3 विधानसभेच्या जागा वाढणार आहेत, कारण आता येणाऱ्या 2029च्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये महिलांचं आरक्षण येणार आहे. 2026पासून आता याची पुनर्रचना चालू होणार आहे. जातनिहाय मतदानाचं म्हणजे हे होणार आहे, गणना होणार आहे आणि त्यामुळे 3 जागा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाढतील आणि विशेषतः शहरामध्ये या संख्या जास्त आहे. तर कदाचित चंद्रदीप नरके आणि राहुल पाटील हे एकमेकांचे मित्रही होतील त्यावेळेला, 2 वेगवेगळे मतदारसंघ झाले तर. आज त्यावर भाष्य करणं काही योग्य नाही. आणि मला वाटतं ज्या ज्या वेळा अशा प्रकारचे प्रसंग येतात त्या त्यावेळा ते आपला गट टिकवण्यासाठी, आपले लोक टिकवण्यासाठी अशी भाष्य करत असतात, त्याशिवाय ते टिकत नसतं.
खरं तर.